एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू होता. कारण की या दोघा जणांच्या लग्नाला बरेच वर्ष झाले होते आणि यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना एक मुलगी देखील झालेली होती आणि बघता बघता ही मुलगी मोठी झाली होती. त्या मुलीचं वय 18 वर्ष झालेलं होतं. आता एवढ्या वर्षापासून या दोघांचा संसार सुखाचा सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस त्या नवरा बायकोच्या घरामध्ये अचानक चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर 10 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रक्कम सुद्धा गायब झाली. मग घरामध्ये कोणी आलं नाही, कोणी गेलं नाही, मग चोरी नेमकी कशी झाली, काय झाली? त्यामुळं घरातले दोघ जणही नवरा बायको एकमेकांना भांडू लागले. बायकोनं थेट नवऱ्यावरच आरोप लावले आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि नवऱ्याविरोधात रीतसर तक्रार दाखल केली आणि सांगितलं, नवऱ्यानंच माझे लाखो रुपयाचे दागिने चोरलेले आहेत, त्याला अटक करा, त्याच्यावर कारवाई करा, अशी थेट मागणी त्या विवाहित महिलेनं केली. आता पोलीस ठाण्यामध्ये प्रकरण पोहोचल्यानंतर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, त्यांच्या घराकडे धाव घेतली, ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणाचा, त्यांच्या घराचा सगळा काही तपास केला. पण मात्र या ठिकाणी दरोडा पडलाय, चोरी झाली आहे असं काहीही पोलिसांना संशयास्पद दिसलं नाही. म्हणून पोलिसांनी काय केलं, घरातले जे इतर सदस्य आहेत त्यांचे कॉल डिटेल्स तपासले, त्यांचे काही रेकॉर्ड तपासले आणि त्यामधून उलगडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील गोरेगाव पूर्व मध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. रमेश असं नवऱ्याचं नाव आहे तर उर्मिला बायकोचं नाव आहे. या दोघा जणांचं लग्न बऱ्याच वर्षापूर्वी झालेलं होतं आणि या दोघा जणांना एक 18 वर्षाची पोरगी सुद्धा होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस त्यांच्या घरामध्ये चोरी झाल्यामुळं पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. बायकोनं नवऱ्यावरच गुन्हा दाखल केला आणि त्यांनी चोरी केली असा आरोप त्याच्यावर लावला. पोलिसांनी जेव्हा तपास चालू केला, घरातले जे सदस्य आहेत त्या सगळ्यांचे कॉल डिटेल्स तपासले, रेकॉर्ड तपासले, तेव्हा पोलिसांना समजलं की ती जी महिला आहे उर्मिला नावाची, ती दुसऱ्याच्या एका व्यक्तीसोबत सतत फोनवर बोलते आणि तो नेमका व्यक्ती कोण आहे, त्यानं तर चोरी केली नाही ना. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास लावला तेव्हा समजलं ज्या तरुणासोबत ती महिला बोलतीये तो तरुण दुसरा तिसरा कोणी नसून त्याच महिलेच्या मुलीचा बॉयफ्रेंड आहे. म्हणजे या नवरा बायकोच्या जोडप्याला जी 18 वर्षाची पोरगी आहे त्याच पोरीचा तो बॉयफ्रेंड आहे. त्या बॉयफ्रेंडच्या प्रेमात ही विवाहित महिला पडली होती आणि त्याच्यासोबतच फोनवर वारंवार मोठ्या प्रमाणात बोलत होती. मग त्याच्यासोबत पळून जाण्यासाठी या महिलेनं घरातच चोरी केली. 10 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेचे दागिने घरातच चोरले आणि ते दागिने चोरून प्रियकराला दिले. त्याला ते दागिने मोडायला सांगितले, विकायला सांगितले आणि ते विकून आपण पैसे जमा करू आणि पळून जाऊ असं त्या दोघा जणांनी ठरवलं होतं. आणि इकडं नवऱ्याला चोरीच्या आरोपाखाली जेलमध्ये घालू असा संपूर्ण प्लॅन त्या महिलेनं केला होता आणि ती तिच्या नवऱ्याला फसवून पाहत होती. पण मात्र पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतल्यामुळं, योग्य तपास केल्यामुळं पोलिसांनी त्या महिलेला आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे आणि चोरलेलं जे सोन्या चांदीचे दागिने होते ते सुद्धा जप्त केले आहेत आणि त्या दोघांविरोधात रीतसर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय, लग्नानंतरचे लफडे करण्याचं प्रमाण वाढत चाललंय. हे प्रकरण नेमके का वाढतायत, कशामुळे वाढतायत, आजकालच्या पिढीला नेमकं काय झालंय, तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.